माणगंगा नदीपात्रात दिवसा वाळू चोरी, संबंधित तलाठी गांधारीच्या भूमिकेत. आंधळी तालुका माण येथील माणगंगा नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा होत आहे. जणू काही अधिकारी आणि तलाठी यांनी परवानगी दिली की काय असेच वाटत आहे. गेल्या काही दिवसांपासूनच आंधळी परिसरामध्ये वाळू तस्करीला चांगलेच उधाण आले आहे. कोणालाही न जुमानता जेसीबीच्या आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने वाळू माफियांकडून वाळूची तस्करी करण्यात येत आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असतानाही महसूल यंत्रणा गप्प का? यामुळे बेकायदेशीरपणे वाळू उत्खनन करणाऱ्यांच्या मुसक्या आवळणार का? अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचे नंबर प्लेट काढून टाकतात आणि अवैध वाळू तस्करांना कोणाचीच भीती राहिलेली नाही हे यावरून दिसते. आंधळी तालुका माण माणगंगा नदीपात्रात भर दुपारी ट्रॅक्टर आणि जेसीबीच्या सहाय्याने वाळू चोरी करताना वाळू चोर दिसत आहेत. यांना तहसीलदार तर यावर घालणार का? आंधळी येथे नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू असल्याचे बोलले जात आहे. काळ्या सोन्याची चोरी रोखण्यासाठी तहसीलदारांच्या पुढे आव्हान असून वाळूचा लिलाव झाला नसल्याने वाळू माफियांनी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा सुरू केला आहे असे दिसून येत आहे. वाळू तस्करांना कोण घालणार आळा? वाळू तस्करी जोमात असताना महसूल विभाग कोमात गेल्याने तस्करांना आळा घालणार तरी कोण असा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. बातमी येत आहे D S P news live मान प्रतिनिधी नवनाथ भिसे यांच्याकडून. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.